पोलीस स्टेशन खदान हद्दीमध्ये एक बँक अधिकारी आहे. त्या बँक अधिकाऱ्यांनी एक Social मीडियावरून एक ॲप इन्स्टॉल केला होता. त्या ॲपमध्ये आपण मित्र बनून आपल्याला काही शारीरिक काही गरजा असतील तर ते आपण आपण भागवू शकतो, अशा पद्धतीचं त्याच्यावर त्यांचे चॅटिंग झालेलं आहे. त्या चॅटिंगवरून मग ते दोघांनी भेटायचं ठरलं आणि ठरल्यानंतर हा जो आरोपी आहे हा त्यांना घेऊन एका ठिकाणी गेला. तिथे मग त्याचे मित्र आले. मग त्यांनी काही त्या ठिकाणी कृत्य केल्यानंतर त्याचं चित्रीकरण केलं. ते सर्व अश्लील चित्रीकरण असल्यामुळं मग या बँक अधिकाऱ्याकडून त्यांनी त्याच्या अकाउंटमधले पैसे जवळपास 80,000 रुपये घेतले आणि त्यानंतर त्या चित्रीकरणाच्या माध्यमातून त्याला पुन्हा खंडणी मागणे सुरू केलेलं आहे. मग त्यांनी आम्हाला तक्रार दिल्याच्या नंतर आम्ही त्याची व्यूहरचना रचून एक ट्रॅप रचला आणि त्याच्यामधले दोन आरोपी आहेत ते आम्ही अटक केलेले आहे आणि आमची पुढील कारवाई सुरू आहे.